हॅलो एव्हरीवन, आज आपण शिकणार आहोत कॅन्वामध्ये मराठी पोस्ट कशा क्रिएट करायच्या. सो त्यासाठी मी काही कंटेंट ॲड करून घेतला आहे पेजवर. हा समजा फॉर एक्झाम्पल क्लायंटचा कंटेंट आहे, हा क्लायंटचा लोगो आहे. तर आप-, आज आपण बनवणार आहोत, अ, याचं, अ, हे क्लोथ, क्लोथचे शॉप्स असतात त्याची ॲडव्हर्टाइजमेंट बनवणार आहोत. ठीक आहे, हा क्लायंटचा लोगो आहे, परंपरा हे शॉपचं नाव आहे. ठीक आहे, यामध्ये आता मी ॲड पेज करते. अ, कॅन्वामध्ये मराठी टायपिंग कशी करायची चॅनलवर व्हिडिओ आहे, त्यामधून तुम्ही बघू शकताय. त्यानंतर आता मी टाईप करते, हा टेक्स्ट कॉपी करते. ठीक आहे, कॉपी करते पेजवर. की मराठी, अ, टेक्स्ट ॲड करताना थोडीशी त्याची फोंट साईज अशी छोटी मोठी ठेवत जा, म्हणजे त्याने कसं पोस्ट क्रिएटिव्ह आणि अट्रॅक्टिव्ह वाटते. ठीक आहे, या पद्धतीने फोंट ॲड करूया. याला सर्च करते, देवनागरी सर्च करते. ठीक आहे, देवनागरी यामध्ये वेगवेगळे फोंट आहेत, तुम्ही यूज करून बघू शकताय. मी यूज करते हा पोपिन्स, पोपिन्स फोंट यूज करते. ओके, बोल्ड करते, इफेक्ट देऊया शॅडो. आता सध्या ब्लॅकच ठेवते, बॅकग्राऊंड ॲड केल्यानंतर आपण त्याला ॲड कर, अ, चेंज करूया. ठीक आहे, इथून तुम्ही कॉपी स्टाईल करून सेम फोंट खालच्या वर्ड्सला यूज करू शकताय. ओके, आता हे आपण ॲडजस्ट करूया. याचा कलर येलो करते. ठीक आहे, बॅकग्राऊंड कलर मरून घेते. या प्रकारे टेक्स्ट ॲड करून घ्या. ॲड करून घेते मी पूर्ण प्रॉपर टेक्स्ट. ठीक आहे, या प्रकारे आता हे आपले हे राहिलंय, आपल्यासाठी घेऊन येत आहोत. कधीही डार्क कलर असला तर त्यावर लाईट कलरचे फोंट यूज करा, त्याने आपली डिझाईन अट्रॅक्टिव्ह वाटते. ओके, याला पण बोल्ड इफेक्ट देते. त्यानंतर हा जो लोगो आपण क्रिएट केला आहे परंपराचा, तो ॲड करू. परंपराचा लोगो कसा क्रिएट केला, परंपरा टाईप केलाय, त्यामध्ये डॉट नाही दिलाय, वरती परंपरा टाईप केलाय आणि एलिमेंट्समध्ये जाऊन रेड डॉट सर्च करते.
रेड डॉटमध्ये भरपूर साऱ्या ग्राफिक्स अवेलेबल आहेत, त्यातली तुम्ही सिम्पली त्यावर क्लिक करून इन्सर्ट करू शकताय, रिसाईज करून अशा प्रकारे ॲडजस्ट करू शकताय. ठीक आहे, त्यानंतर त्याला ग्रुप करू शकता. ठीक आहे, याचा फोंट चेंज करूया. वेगवेगळे फोंट आहे इथे, तुम्ही ट्राय करून बघू शकता. हम्म, या प्रकारचे फोंट्स अवेलेबल आहेत. याला क्लिक करून रिसाईज करते या प्रकारे. आता आपला संपूर्ण फॅमिलीचे वस्त्रदालन हे ॲड करून घेऊया. याची कॉपी स्टाईल करू शकता इथून तुम्ही. ओके, इथून फॉन्ट कलर चेंज करा. ओके, त्यानंतर त्यांच्या सर्व्हिसेस काय काय अवेलेबल आहेत ते मी टाईप करून ठेवलं आहे इथे. तुम्ही इंग्लिश टू मराठी टायपिंगसाठी माझी चॅनलवर दुसरी व्हिडिओ आहे ती बघू शकताय. ठीक आहे, सगळा कंटेंट आपला ॲड झालेला आहे. एलिमेंट्समधून सर्च करते शेप, शेप ॲड करते. एलिमेंट्समध्ये सर्कल शेप घेते. ठीक, इथे साईडला त्याला साईड एरोने असा ॲडजस्ट करते. ठीक आहे, कलर येलो घेते कारण आपण यामध्ये फॉन्ट येलो यूज केलेले आहेत. ते या प्रकारे. त्यानंतर एलिमेंट्समध्ये सर्च करते फॅमिली शॉपिंग, त्यामध्ये वेगवेगळे ग्राफिक्स अवेलेबल आहेत. ठीक आहे, फोटोज पण अवेलेबल आहेत, इथून तुम्ही फोटोजही ट्राय करू शकताय. ओके, हा फोटो घेतला समजा फॉर एक्झाम्पल, दुसरेही फोटो ॲड करून बघू शकताय तुम्ही. ठीक आहे, या पद्धतीने तो फोटो ॲड झाला आहे किंवा दुसरा पण ट्राय करू शकताय. बॅकग्राऊंड रिमूव्ह करते. ठीक आहे, या पद्धतीने तुम्ही तो तुमच्या पेजवर ॲड करू शकताय. ओके, या पद्धतीने तुमची मराठी पोस्ट क्रिएट झालेली आहे. नाही, यामध्ये तुम्हाला अजून कॉन्टॅक्ट आणि लोगो ॲड करायचा आहे. ठीक आहे, एलिमेंट्समध्ये तुम्हाला हे आयकॉन सर्च करायचे आहेत. ठीक आहे, बघू शकताय तुमची क्रिएटिव्ह पोस्ट रेडी आहे. ठीक आहे, व्हिडिओ आवडली असेल तर चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much.